राधानगरी तालुक्यातील कौलव येथे गुप्तधनासाठी अघोरी पूजा, सहा जणांना अटक. कौलव तालुका राधानगरी येथे गुप्तधनासाठी अघोरी पूजा करताना सहा जण मिळून आले. या सहा जणांवर जादूटोणा कायद्याअंतर्गत कारवाई करून अटक करण्यात आली.
या संदर्भात समजलेली हकीकत अशी की कौलव येथील अजित राजाराम पाटील आणि सरपंच रामचंद्र कुंभार हे मंगळवारी संध्याकाळी सात वाजता शरद धर्मा माने राहणार कौलव यांच्या घराजवळ गेले असता त्यांच्या घरामधून मंत्रोपचाराचे आवाज ऐकू येत असल्यामुळे त्यांनी घरात प्रवेश केला असता घरामध्ये प्रवेश केला असता तेथे एका चटईवर केळीच्या पानावरती हळदी कुंकू, सुपारी, नारळ पानाचे विडे, लिंबू, त्याला टाचण्या मारलेल्या अशा पूजा असल्याचं दिसून आलं. तेथे चंद्रकांत मारुती धुमाळ राहणार कराड हा काही मंत्रोपचार करत असल्याचं निदर्शनास आलं. त्याने गळ्यामध्ये रुद्राक्ष व वेगवेगळ्या मण्यांच्या माळा घातलेल्या होत्या. त्याच्या शेजारी शरद माने हा बसलेला होता. ते पाहता हे कृत्य अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा असल्याचं लक्षात आल्याने फिर्यादी अजित पाटील आणि सरपंच रामचंद्र कुंभार हे आतील खोलीत गेले असता देवघराच्या समोर अंदाजे तीन ते चार फुटाचा खड्डा मारला असल्याचं त्यांना दिसून आलं. तसेच खड्ड्याच्या बाजूला उकरलेली माती पडलेली दिसून आली. अजित पाटील यांनी शरद माने यांना हा काय प्रकार चालू आहे, ही कसली पूजा आहे असं विचारलं. त्यावर संतोष निवृत्ती लोहार राहणार वाजोली यानं सांगितलं की सदर खड्ड्यामध्ये गुप्तधन मिळणार आहे, त्यासाठी ही पूजा करत आहोत असं सांगितलं व सर्व आरोपींनी तुम्ही येथून निघून जावा अन्यथा तुम्हाला ठार मारीन अशी धमकी दिली. यावरून फिर्यादी अजित राजाराम पाटील यांनी राधानगरी पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवली. त्यानुसार आरोपी शरद धर्मा माने राहणार कौलव, महेश सदाशिव माने राहणार राजमाची तालुका कराड जिल्हा सातारा, आशिष रमेश चव्हाण राहणार मंगळवार पेठ कराड जिल्हा सातारा, चंद्रकांत महादेव धुमाळ राहणार मंगळवार पेठ कराड जिल्हा सातारा, संतोष निवृत्ती लोहार राहणार वाझोली तालुका पाटण जिल्हा सातारा, कृष्णात बापू पाटील राहणार पुलाची शिरोली तालुका हातकणंगले यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकावन्न दोन तीन पाच महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्याचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेराचे कलम तीन प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.